नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा जावली तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली व पंचशील नगर कुडाळ यांच्या माध्यमातून गुरु पौर्णिमा वर्षावास व वृक्षारोपण कार्यक्रम कुडाळ येथे संपन्न. यावेळी सम्यक बुद्ध विहारात पौर्णिमा व वर्षवास कार्यक्रमवेळी उपस्थित भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र अध्यक्ष मान्य Dheeraj Jadhav, Republican Party of India Javali अध्यक्ष माननीय एकनाथ रोकडे, महाराजा शिवाजी हायस्कूल कुडाळ मुख्याध्यापक मान्य दत्तात्रय तरडे सर. यावेळी जावळी तालुका भारतीय बौद्ध महासभा बौद्धाचार्य व पदाधिकारी आयु दत्तात्रय जाधव, अनिल शिंदे, कुणाल खरात, दशरथ कांबळे, प्रवीण कांबळे, चंद्रकांत जाधव, कैलास कांबळे तसेच आर पी आय जावली पदाधिकारी आयु प्रवीण कांबळे वाडबे, संतोष चव्हाण, राजेश बागडे, रमेश बगाडे, नितीन जाधव, सचिन कांबळे, किशोर जाधव उपस्थित होते व मनोज कांबळे, सतीश कांबळे, दत्तात्रय कांबळे, उत्तम देवकर आदी उपासक व रमाई महिला मंडळ अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. लहान मुलांनी वृक्षारोपण केले. यावेळी बोलताना दश दशरथ कांबळे बोलले, जावळी तालुक्यात वर्षावास निमित्ताने प्रत्येक बौद्ध नगरात दोन बोधी वृक्ष दान देणार आहे व तेथे वृक्षारोपण करणार आहे. सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आभार Republican Party of India Kudal विभाग अध्यक्ष माननीय प्रशांत शिंदे यांनी मानले व वृक्षारोपण सर्वांच्या उपस्थितीत झाले.
एक सामाजिक आणि राजकीय संघटन दिलं. या तिन्ही संघटन खऱ्या अर्थानं आपल्याला जिवंत ठेवलं पाहिजे. आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं जर आपल्याला बाबासाहेबांचे विचार जिवंत ठेवायचे असतील तर या तिन्ही संघटना आपल्याला जिवंत ठेवायचं आहे, ठेवायला लागतील. आपल्याला इथं बसलो, आपल्याला वेळ झाला तर चालेल, अजून तासभर इथं सभा चालली तर चालेल. माझा थोडा बोलण्याचा विपर्यास करून कुणीही घेऊ नका. माझी एक विनंती आहे, लक्षात ठेवा, माता रमाईने जर हा विचार तुम जर केला असता तर बाबासाहेब आंबेडकर घडले नसते, आणि बाबासाहेब आंबेडकर घडले नसते तर विहारात या विहारात आपण बसलो नसतो, एवढं लक्षात ठेवा. त्यासाठी आपण सर्वांनी त्याग करायला शिकलं पाहिजे, कारण ह्या संघटना बाबासाहेबांनी दिलेल्या तिन्ही संघटना, मातृसंघटना आपण जर जिवंत ठेवल्या नाहीत तर कालांतराने ह्या सर्व संघटना नामशेष होतील, एवढं लक्षात ठेवा. सत्तावीसशे वर्षापूर्वी तथागतांनी आपल्याला बुद्ध दिल, धम्म दिलाय, एक लक्षात ठेवा. मला एवढं सांगायचं, सत्तावीसशे वर्षापूर्वी या बुद्ध धम्माचा जन्म या आपल्या आशिया खंडात झाला असताना सुद्धा एकोणीसशे छप्पनच्या अगोदर बुद्ध धम्म या भारत देशामध्ये नामशेष झाला होता, संपला होता. बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं या बुद्ध धम्माला पुन्हा एकदा जिवंत केलेले आहे.
कारण बाबासाहेबांच्या या अगोदर या धम्माच्या तीन क्रांती झाल्या तेवढं लक्षात ठेवा. पहिली क्रांती सत्तावीसशे वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धांनी केली. त्याच्यानंतर पुन्हा एकदा धम्म दोन अडीचशे तीनशे वर्षांनी ह्या संपूर्ण आशिया खंडातून हा धम्म नामशेष झाला. त्याला पुन्हा एकदा जे जीवन जर कोणी केले असेल तर ते सम्राट अशोकाने. आणि सम्राट अशोकानं त्या पद्धतीने त्यावेळेस जो धम्म जीवन ठेवला तोही तीनशे चारशे वर्ष त्या का कालखंडानंतर चालला, पण कालांतराने सुद्धा तो नामशेष झाला. एवढं लक्षात हे आपल्याला लक्षात असलं पाहिजे. तो नामशेष का झाला ह्या गोष्टीचा आपण सर्वांनी या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी सर्वात मोठी या जगातली तिसरी धम्मक्रांती जर केली असेल तर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेब आंबेडकरांनी केली. पुन्हा हा धम्म भारत देशामध्ये आपल्याला बुद्ध धम्म बाबासाहेबांनी दिला. त्याच्या अगोदर ह्या देशामध्ये बुद्ध धम्म संपुष्टात आला होता. बुद्ध धम्म ह्या भारत देशामध्ये ज्याचा जन्म या देशात झाला तो संपूर्ण धम्म जपानने स्वीकारला, तो संपूर्ण जन्म धम्म चायनाने स्वीकारला, तो संपूर्ण धम्म बांगलादेश, श्रीलंका, इतर छोट्या मोठ्या राज्यांनी ह्या देशात सर्वात मोठा धम्म भारतात जन्मून सुद्धा इतर देशाने स्वीकारला, पण तो भारतात नामशेष का झाला?